वाढवण बंदराला विरोध कायम आहे. जेएनपीएचा ड्रोन सर्व्हे स्थानिकांनी रोखलाय. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये जेएनपीएकडून सुरू असलेला वाढवण बंदर ड्रोन सर्व्हे तिथल्या गावकऱ्यांनी रोखलेला आहे. वाढवण बंदराचा जेएनपीएकडून सुरू असलेला ड्रोन सर्व्हे स्थानिकांनी रोखलाय. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये वाढवणच्या समुद्र किनाऱ्यावर आज सकाळ 7 वाजल्यापासून सुरू असलेली सर्व्हे स्थानिकांनी रोखलेला आहे.
ही ITDC जी नावाची कंपनी आहे, ज्या कंपनीला टेंडर मिळालेलं आहे वाढवण बंदराचा भराव करण्यासाठी, तर ती कंपनी अत्यंत खोटारडेपणा आहे. इथे येऊन सांगते की आम्ही सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपॉइंट केलेलं आहे इथे सर्वे करण्यासाठी. अशा प्रकारची भोळ्याबाबड्या गावकऱ्यांची धुळफेक करून ते आज सर्वे करू पाहत होते भरतीवडी क्षेत्राचा. तर त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्ही जर लोकशाही मानत असाल तर सर्वात अगोदर तुम्ही ग्रामपंचायतीला पत्र द्यायला पाहिजे. आजही सर्वोच्च न्यायालयाचा इंटरियम आदेश असा आहे की कोणत्याही प्रकारचं काम इथे जोपर्यंत निकाल लागत नाही तिथपर्यंत करण्यात येऊ नये. परंतु ज्या कंपनीला टेंडर मिळालं आहे ती कंपनी जबरदस्ती काम करण्याचा प्रयत्न करते.